नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विविध प्रकारच्या योजनांची इथे घोषणा केलेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने महिला व तसेच शेतकऱ्यांकरिता विविध प्रकारच्या योजना इथे आहे. त्यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही योजना काय आहे, या योजनेमध्ये कोणकोणत्या महिला इथे पात्र आहेत, त्याचबरोबर महिलांना कोणतं मानधन इथे मिळणार आहे आणि तशाच प्रकारे कशा प्रकारे महिलांना या योजनेकरता इथे नोंदणी करायची आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर subscribe करून ठेवा, कारण अशीच महत्त्वाची माहिती मी तुमच्याकरता इथे घेऊन येत असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेमकं आहे काय आणि कशा प्रकारे यामध्ये महिलांना इथे मानधन मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, ही योजना महिला व बाल कल्याण विभागातर्फे राबवली जाणार आहे आणि त्याचबरोबर ही जी योजना आहे ती जुलै महिन्यापासून या योजनेला सुरुवात होणार आहे. तर बघा, या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे जे महिलांचा विकास करणे. म्हणजेच बघा, ज्या वयाचे 21 ते 60 वर्षापर्यंत ज्या महिला असेल तर अशा महिलांना 1500 रुपये प्रति महिना अशा प्रकारे मानधन सरकारतर्फे मिळणार आहे. तर हे कशा प्रकारे मिळणार, त्याचबरोबर यामध्ये कोणकोणते इथे एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार, म्हणजेच कोणकोणत्या महिला यामध्ये पात्र असणार, हे सुद्धा आपण आता समोर इथे बघूया. तर आता जाणून घेऊया या योजनेकरता सरकारने कोणकोणत्या अटी व शर्ती ठेवलेल्या आहेत, त्याचबरोबर कोणकोणते कागदपत्रे या योजनेकरता इथे आवश्यक असणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिली अट म्हणजे महिलांचं वय हे 21 ते 60 वर्षापर्यंत असलं पाहिजे. तर बघा, त्यानंतर दुसरी अट म्हणजे महिला ही विवाहित असली पाहिजे किंवा बघा मित्रांनो, विवाहित किंवा डिवोर्स झालेला असेल किंवा विधवा असेल किंवा त्यांच्या पतीला सोडून ते वेगळे राहत असतील तर अशा सर्व महिला या योजनेकरता पात्र आहे. फक्त इथे जे अनमॅरिड आहे, अविवाहित महिला आहे, त्या फक्त इथे पात्र नसणार आहे. बाकी संपूर्ण महिला 60 वर्षापर्यंत यामध्ये इथे पात्र असणार आहे. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेकरता सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्राचे अधिवास असणे आवश्यक आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे इथे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे इथे आवश्यक आहे. ज्या महिलाकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तीच महिला या योजनेकरता इथे अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलेला अप्लाय करायचं आहे, ज्या महिलेला नोंदणी करायची आहे, त्या महिलेकडे स्वतःची इथे बँक पासबुक असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर ते बँक पासबुक आपल्या आधार कार्डशी लिंक सुद्धा इथे तेवढेच आवश्यक आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अजूनपर्यंत आपले आधार कार्ड आपल्या पासबुकशी लिंक केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे TC असणे आवश्यक आहे किंवा शाळा शिकली नसेल तर TCची आवश्यकता नाही आहे, कंपल्सरी नाही आहे, पण असेल तर फारच ठीक. त्यानंतर ज्या महिलेला इथे अर्ज करायचा आहे त्या महिलेचे नाव राशन कार्डमध्ये असले पाहिजे. बघा मित्रांनो, राशन कार्डमध्ये नाव असल्याशिवाय तुम्ही या योजनेकडे इथे अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला सुद्धा इथे लागणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्या महिलेला अर्ज करायचा आहे त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असले पाहिजे, तेच लाभार्थी या योजनेकरता इथे पात्र असणार आहे. त्यानंतर बघा, तुमचा आधार कार्ड तुम्हाला यामध्ये इथे लागणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करून ठेवायचे आहे. जुलै महिन्यापासूनच या योजनेचे रजिस्ट्रेशन करण्याकरता इथे सुरुवात होणार आहे. आणि बघा मित्रांनो, मे बी जुलै महिन्याच्या 1 ते 2 तारखेपासूनच जे अंगणवाडी सेविका असेल, त्यानंतर आशा वर्कर असेल, या सर्वांकडे, त्याचबरोबर तुमचे ग्रामसेवक असेल, या सर्वांकडे इथे अवेलेबल असणार आहे की ते तुमचा अर्ज ते ऑनलाईन पद्धतीने इथे करू शकता. तर बघा, काही दिवसातच तुमच्याकडे तुमच्या गावागावात ही योजना पोहोचणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपले डॉक्युमेंट्स घेऊन रेडी राहायचं आहे आणि त्यानंतर अर्ज करणे सुरू झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथे अडचण येणार नाही याची खात्री तुम्हाला घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेबद्दल आणखी काही अपडेट आले तर मी आपल्या चॅनलला इथे अपलोड करत असतो. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला subscribe करून ठेवा आणि याचबरोबर समोर अर्ज करण्याची पद्धती काय असणार आहे याबाबत सुद्धा आपण माहिती तुम्हाला इथे पोहोचवणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला subscribe करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सोबतच तुमच्या सर्व महिला भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.